MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
रामकृष्ण हरी. आली रे आली, आली रे आली.
अत्यंत उत्स्फूर्तपणे शिरूर शहरातली जनता या ठिकाणी महाविकास आघाडीच्या पॅनलला उत्स्फूर्तपणे पाठिंबा देत आहे. लोकांचा सहभाग बी आपण पाहता अत्यंत मोठ्या प्रमाणात आहे. इथं लोकांचा दडपशाही, गुंडाशाही याला विरोध आहे आणि म्हणून ही सामान्य कुटुंबातली माणसं आहे. आता इथंच तुम्ही पाहिलं असेल, आमच्या भगिनी अलकाताई खांडरे ह्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहे. 10 वर्ष त्यांनी नगरसेवक आणि उपनगराध्यक्षपद भूषवलेले आहे प्रकाश शेठ धारीवाल यांच्या नेतृत्वाखाली. आज आम्ही चाललोय, प्रकाश शेठ धारीवाल काही कारणामुळं त्यांनी पॅनल टाकला नाही, ते स्वतः उभे राहिले नाही, त्यांच्या काही वैयक्तिक किंवा उद्योगधंद्याच्या व्यापामुळं शक्य झालं नसेल कदाचित. आणि म्हणून ही सगळी मंडळी त्यांनी जसं काम केलंय, कैलासवासी रसिकभाऊ धारीवाल यांनी जसं ह्या शिरूर शहराचा चेहरा मोहरा बदलला आहे, तशा पद्धतीचं कामकाज करण्याच्या भूमिकेतनं सो अलकाताई खांडरे असतील किंवा अमोल चव्हाण असेल, डॉक्टर सुनीता पोटे असतील किंवा इतर सगळे सहकारी त्या पद्धतीनं त्या मार्गानं चाललेले आहेत.
ज्या प्रमाणात महायुती तिन्ही पक्ष वेगवेगळ्या निवडणुका लढवत आहेत, प्रथमच शिरूर शहरामध्ये पक्षाच्या चिन्हावर निवडणूक होत आहे. महाविकास आघाडी इंटॅक्ट दिसत आहे. महाविकास आघाडीचे सर्व तिन्ही घटक पक्ष एकत्र निवडणूक लढवत आहेत आणि विधानसभेला ज्या प्रमाणात शिरूर शहरामध्ये आपल्याला मतदानाच्या वर विचार करावा लागला, यावेळेस आपल्या कसं वातावरण दिसते?
आपण पाहताय की महाविकास आघाडी शिरूर शहरात शिरूर नगर परिषदेची निवडणूक लढवताना एक संघ दिसते. त्या पद्धतीने समोर कुठे एक संघपणा दिसत नाही, त्यांच्या सगळे फाटे फुटलेले दिसतात, युतीमध्ये बेबनाव झालेला दिसतोय. हा केवळ त्यांच्यातल्या लागलेल्या स्पर्धेमुळे दिसतोय. इथं आम्ही इंटॅक्ट आहे, इथं विकासासाठी आम्ही एकत्र आलेलो आहे, सत्तेसाठी नाही.
शिरूर शहरामध्ये आपल्या पहिल्या टर्मपासून नंतरच्या दुसरी एक टर्म होती, पायाभूत सुविधा सर्वात जास्त आणल्या असतील तर आपण आणल्या असतील. 2019च्या 24च्या निवडणुकीमध्ये ते मतामध्ये परिवर्तन न झाल्यामुळे आपल्याला पराभव स्वीकारावा लागला. त्याच्यापासून आपण आता शिरूर नगरपालिकेची पहिलीच मोठी निवडणूक ला सामोरे जात आहात. कशा प्रकारे रणनीती आपण तयार केलेली आहे ही नगरपालिका जिंकण्यासाठी?
जनता जनार्दन ही मायबाप आहे.
त्यांचे आशीर्वाद घेऊन आम्हाला पुढं जायचे आणि त्यांचे आशीर्वाद निश्चितपणे आम्हाला मिळतील. कारण सगळ्यांना इथं माहिती आहे की समोर उभे राहिलेले कोण आहेत आणि आमची महाविकास आघाडी कोण आहे. त्यामुळे जनता 100% या महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवाराला भक्कमपणे पाठिंबा देत आहे आणि त्यामुळं आम्हाला निवडणूक काही अवघड नाही.
शिरूर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.